दोन लिंबाचे झाड आणले हे, दोन कुंड्या. मोटरही चालू झाली पहा या ठिकाणी. माऊली तिकडे पपई जवळ काय करू राहिला काय माहिती. लिंबू लागतं ना लिंबू?
येऊ लागतं.
काटे असतात त्याला, काटे. थांब थांब थांब, आपल्याला ते झाड लावायचे आता.
मला लावायचे, उचलून द्या ना, मला लय जड आहे.
हळूच हळूच हळूच. कुठं लावायचं लिंबू? इथे लावायचं का झाड?
हा.
तिथं नको ना.
तर तिथंच लावायचंय.
अरे अशी माती लावायची. <laughs> अरे ते खोदावं लागेल ते बाळा.
खोदायला लागल का?
मग ते काहीतरी आणावं लागेल मम्मी.
बाबा इथं.
हा, काय करतो?
इथं ठेवतोय बाप्पा मुंगे. सरका सरका.
अरे एक ठिकाणी ठेव ना. मम्मीकडून काहीतरी आण खोदायला, आपण खोदू.
तिकडे तिथं खुरपाय दोन दोन.
जाय घेऊन ये पटकन जाय.
माझा हात ना पुन्हा तुम्ही आणा.
जाय ना इतक्यात.
आणा ना. चल तिथं लागते त्या झाडाला.
कुठे आहे?
तिकडे तिकडे.
मला तर काही दिसेना.
तिकडे तुम्ही तिकडे बघ ना.
तू पण चाल.
चल मग दाखवतो तुम्हाला पुढे.
तर माऊली मला कुठं खुरप ठेवलंय ते दाखवते पा. हे बा माऊली, माऊलीने दाखवलं या ठिकाणी दोन दोन खुरपे पा. पण मग आता या खुरप्याने खोदलं जाईल का?
खोदा ना.
धर. अरे थांब थांब थांब, तिथं नाही. शीतल.
काय हो?
काय करते?
काही नाही, इकडे पाणी भरत होते.
ते दोन लिंबाचे झाड आणले तेवढे लावून देऊ, चाल ना.
लिंबाचे झाड केवढे आणले?
150 रुपयाला एक कुंडी.
150 रुपयाला एक कुंडी?
हा मग.
मग दोन आणले का?
हा दोन.
पण मग लिंब कसे काय येतील, काय विचारलं का नाही?
ते म्हणे 12 महिने लिंब राहतील म्हणे.
12 महिने?
हा मग.
चला लगेच लावून देऊ.
लवकर ये.
पप्पा.
हा.
पाहिला का मी खड्डा करून दिलाय मी झाड लावायला.
अरे वा.
पाहिलं ना, त्यांनी खड्डा बी करून ठेवला इथं.
अरे खूप खोल खाणा लागल माऊली.
खोल.
एवढा खड्डा.
आता एवढ्यात काय व्हायचं दाद्या?
एवढं का होत?
त्या तिकडं आई, आईला म्हणा टिकाव आण गं एखादा.
अरे इकडं आणलाय टिकाव. आता टिकावाने खोदायचंय.
का गं?
काय झालं? माऊलीला इतक्यात राग येतो.
काम करून नाही दिला अंदर अंदर.
घे टिकाव घे.
इथं नाही, इथं.
तिकडे ट्रॅक्टर येतो ना. ट्रॅक्टर येतो तिकडे तिकडं.
आता माऊली पा टिकाव घेऊन आत.
नाही ना.
उचलाल का टिकाव?
तू घे खुरप मग. तू घे खुरप. तू इकडं खड्डा कर, आई तिकडं करील. आईने आता लय खोल खड्डा खाणलाय. आता हे झाड देते आईकडं. हे ना आता लावून देते असं.
कागद काढावा लागतो का?
मग कागद काढावा लागत होतं. येईल कस काय मग? कागद नाही काढला.
थांब मी धरतो. हा काढ.
वाडा त्या का खालून त्याच्यामुळे ना.
उचल.
आयो काटायला लागला हो.
हा मग त्याला काटे आहे मोठी मोठी.
वडा आला.
हा झाला. तर या ठिकाणी पडलंय खूप सारं शेणखत, हे बघा.
शेळीचं पण आहे. चल माऊली बाबा.
तर आता त्या खड्ड्यामध्ये आता आम्ही शेणखत टाकणार आहे हे.
लिंब आले ना, भारी कामच होईल. गेल आहे ना मस्त.
मग लिंब आता 6-7 महिने चालू होतील म्हणे.
हळू बर का काटे, थांब बर का, हळू बर का काटे.
तर मित्रांनो या ठिकाणी लावलंय एक लिंबाचं झाड. खुरपं घेऊन खड्डा खंदीत बसला केव्हाचा आणि माती मातीच खेळत बसला इकडं.
माती माती थोडी खेळतोय.
मग
खड्डा असंच करायचं. आता माती मातीकडं फेकायची म्हणून त्या माती फेकल्यावर मोठा खड्डा होतो.
नारळ साहेबाला इड लावायचं का?
असं आहे का?
हा, म्हणून हातानेच फेकतोय.
इड पाईपलाईन एवढं इकडं नाही,
अरे पण ते दुसऱ्याच्या अंगावर उडू राहिले माऊ.
मग सरका ना दुसरा अंगावर राहते इथं.
ही माती उकर बरं घे. दाद्या खोल हो देणार आहे.
आणि त्यात हे काढायचं इथलं.
कागद काढावं लागल दादू.
झाड घ्यायला लागत वर. बस.
हा उचल आता, द्या इकडं.
लगेच नको ठेवू खड्ड्यात, थांब अजून खत टाकायचं.
अजून खत आण, अजून खत आण.
टाक.
शाळी सगळं
टक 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 तेवढ खड्ड्यात. हा टक.
माऊलीने टाकलं या खड्ड्यामध्ये शेणखत.
अजून आणू का?
अजून आण मग.
नाही बा,
अजून घेऊन ये माऊली, जाय
काय त्या उखड्यावर ना
जवळ घे ना सुपली बर त्याच्यात व्यवस्थित. हळूच हळूच हळूच
बस बस. आण ते झाड, चल. लोट माती, चल.
काटा लागल बरं का.
लोट माती,
लोट.
मी पाणी आणि त्या
लोट जास्त अशी लोट.
माऊलीने पहा एक छोटस डब्यामध्ये पाणी आणलंय आणि शीतलने आणली जरा मोठी बादली.
मध्ये कोरड आहे खरंच.
त्या दुसऱ्या झाडाला पाणी टाकावं लागेल आता. दे त्याच्या डब्यात होत नाही ते यायचा राग त्याला.
हात टाकू. रोज टाकायचं पाणी बरं का.
हा.
तुला लिंबू सरबत आवडतो ना, खिचडीमध्ये लिंबू पिळून खायला रोज ताजे ताजे लिंबू भेटतील आपल्याला बरं का. पण न चुकता पाणी घालायचं बरं का, मला ध्यान नाही राहिलं तरी.